नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आलो आहे ट्रेंडिंग AIचे व्हिडिओ कसे बनवायचे.
नमस्कार मंडळी, मी आहे पप्प्या the vlogger आणि आज आपण निघालो आहोत किल्ला स्वराज्याच्या स्वप्नाची सुरुवात.
या पायऱ्या म्हणजे
अशा प्रकारचे व्हिडिओ कसे करायचे याचं फुल ट्युटोरियल, तेही फक्त दोन स्टेपमध्ये आणि ते सुद्धा मराठीत. मित्रांनो, कृपया सपोर्ट करा, कारण काही लोक फक्त या दोन स्टेप्स सांगून पैसे छापत आहेत विनाकारण. बरं, ते जाऊ द्या. आता हे बघा, अशा प्रकारचे काही रिझल्ट तुम्हालाही हवे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. पहिला स्टेप, सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे गुगल क्रोमवर आणि Gemini AI असं सर्च करायचं आहे. हे माझं अकाउंट लॉग इन झालेलं असल्यामुळे इंटरफेस वेगळं दिसतंय, कारण मी जेमिनी प्रोचं सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे. आता आपण जातो एका वेगळ्या प्रोफाईलवर जिथे जेमिनी घेतलेलं नाही आहे. तिथे तुम्ही Gemini AI search करा. इथे तुम्हाला व्हिडिओचा ऑप्शन दिसत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इथे 2.5 फ्लॅशवर क्लिक करून अपग्रेडवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दिसेल जेमिनी प्रोचे सबस्क्रिप्शन एक महिन्यासाठी फ्री आहे. आपण ट्रेल व्हर्शन वापरून आपला व्हिडिओ तयार करणार आहोत. गेट ऑफरवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला पेमेंट मेथड निवडायचं आहे आणि सबस्क्राईब या बटनावर क्लिक करायचं आहे. मी इथे UPI select केलं आहे, त्यामुळे स्कॅनिंगचा ऑप्शन आला आहे. गुगल पे किंवा फोनपे वापरून UPI payment करायचं आहे. पे करताना घाबरू नका, फक्त 2 रुपये कापले जातील आणि तेही परत मिळतात. संपूर्ण प्रोसेस फ्री आहे आणि हे सबस्क्रिप्शन 28 तारखेला कसं बंद करायचं तेही मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सबस्क्रिप्शन घेतल्यावर एक कन्फर्मेशन मेल येईल तुमच्या मेल IDवर. परत गुगल क्रोमवर येऊन Gemini AI search करा. आता तुम्हाला व्हिडिओचं ऑप्शन ऑन झालेला दिसेल, पण इथे अजून Veo 2 दाखवत आहे. आपल्याला पाहिजे Veo 3, कारण Veo 2मध्ये बरेच एरर्स येतात. दुसरा स्टेप, Veo 3 मिळवण्यासाठी आता क्रोमवर येऊन सेटअप VPN असं सर्च करा. तिथे तुम्हाला अकाउंट तयार करायचं आहे. I agree आणि I कन्फर्मवर क्लिक करून नेक्स्ट दाबा. तुमचा मेल ID टाका आणि त्यावर आलेला व्हेरिफिकेशन कोड वापरून अकाउंट ॲक्टिवेट करा. अकाउंट तयार झाल्यावर असा एक इंटरफेस दिसेल. तिथे युनायटेड स्टेट्स सिलेक्ट करून VPN सुरू करायचं आहे. आता पुन्हा जेमिनायच्या साईटवर जा आणि पेज रिफ्रेश करा. आता तुम्हाला Veo 3चा ऑप्शन ऑन झालेला दिसेल. स्क्रिप्ट टाकून व्हिडिओ तयार करणं. ChatGPTवर जाऊन एक छोटीशी स्क्रिप्ट तयार करा.
ती स्क्रिप्ट जेमिनायवर पेस्ट करता येईल. ही स्क्रिप्ट पेस्ट करून तुम्हाला विचेवर सीन हवं आहे ते जनरेट करता येईल. माझी लिमिट रीच झाली आहे, त्यामुळे मी आता व्हिडिओ जनरेट करू शकत नाही, पण मी काही रिझल्ट्स तुम्हाला दाखवतो.
पुढच्या भागात भेटूया अजून एका गडावर. मी आहे तुमचा पप्प्या.
पुढच्या भागात पाहूया आणखी एक किल्ला, आणखी एक गोष्ट. मी आहे ही अशी मी प्रॉम्प्ट दिला आणि खालील व्हिडिओज तयार झाले. जर हे प्रॉम्प्ट तुम्हालाही हवे असतील तर ते मी बायोमध्ये अपलोड केले आहेत. शेवटी बस एवढीच होती प्रोसेस. यासाठी तुम्हाला कोणतंही पेड सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही. एकदाच मोफत ट्रायल घ्या आणि काम उरकवा. जर तुम्हाला 28 दिवसानंतरही सबस्क्रिप्शन चालू ठेवायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचाही जुगाड करून देईन. जर तुम्ही मोबाईल युजर असाल आणि मोबाईलसाठी याचं ट्युटोरियल हवं असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आता तुम्ही Gemini Proचं एक महिन्याचं फ्री सबस्क्रिप्शन घेतलं आहे, तर ते 28 दिवस होण्याच्या आत कॅन्सल करायचं, म्हणजे पैसे कट होणार नाहीत. कॅन्सल करण्यासाठी स्टेप्स. सर्वात आधी प्ले स्टोअर ओपन करा. उजव्या कोपऱ्यात असलेल्या प्रोफाईल आयकनवर क्लिक करा. तिथून पेमेंट्स अँड सबस्क्रिप्शन्स, देयके आणि वर्गणीवर जा. मग सबस्क्रिप्शन्स, वर्गणी या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला Gemini Pro किंवा Google One AI Premium नावाचं सबस्क्रिप्शन दिसेल. त्यावर क्लिक करा आणि कॅन्सल सबस्क्रिप्शन, वर्गणी रद्द करा या बटनावर क्लिक करा. कारण विचारल्यास "Don't want to continue after trial" असं निवडा आणि कन्फर्म करा. बस झालं. आता सबस्क्रिप्शन कॅन्सल झालेलं असेल आणि कोणतेही पैसे तुमच्या खात्यातून कट होणार नाहीत. आणि शेवटी एक विनंती, माझ्या या चॅनलला नक्की सपोर्ट करा, जिथे मी सह्याद्री दौऱ्याचे व्लॉग्स टाकत असतो, शिवरायांच्या गड किल्ल्यांवरील भन्नाट प्रवास.
पप्प्या the vlogger
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय सह्याद्री.